शिंदखेडा तालुक्यातील वर्षी शिवारात चार एकर मका व ठिबक सिंचन जळून राख झाली. शिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. सविस्तर वृत्त असे की तावखेडा येथील शेतकरी तुषार शांताराम पाटील यांची वर्षी शिवारात शेती असून गट नंबर पाचशे पंच्याहत्तर मधील शेतात हातातोंडाशी आलेला घास शेजारीनं सामायिक बांधावर आग लावून माझी मका हा राख रांगोळी झाला असल्यामुळं मी पंडित भाटू मोरे यांच्या विरुद्ध नरडाणा पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून गुन्हा दाखल केलाय. तरी महाशय पोलीस निरीक्षक साहेबांनी मला न्याय द्यावा व सदर व्यक्तीकडून नुकसान भरपाई वसूल करण्यात यावी. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी हंबरडा फोडला. साहेब, मी चार महिने दिवस रात्र राब राब राबून पाणी भरले, हिवाळा उन्हाळा विचार न करता राबलो, पण शेजाऱ्यांना सामायिक बांधाला आग लावली व त्यात माझे चार एकर मका जळून खाक झाला हो, असा हंबरडा फोडत आपली व्यथा मांडली. आमदार राम भदाणे यांच्या पाठपुराव्यातून बैलगाडी शर्यतीचा ऐतिहासिक प्रारंभ. जिल्ह्यातील पहिल्यांदा गावात आमदार केसरी बैलगाडा शर्यतीचा थरार. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलगाडी शर्यत धुळे तालुक्यातील स्तनपुरा इथं प्रचंड प्रतिसादानं रंगली. धुळे ग्रामीणचे आमदार राघवेंद्र राम भदाणे यांनी शासकीय मान्यता मंजूर करून ऐतिहासिक प्रारंभ केला. रविवारी मोठ्या थरारात ही शर्यत स्पर्धा संपन्न झाली. तालुक्यातील रतनपुरा बोरकुंड इथं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भरविल्या बैलगाडा शर्यत ओपन मैदान आयोजित करण्यात आले. हा कार्यक्रम युवा आमदार राम भदाणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
आमदार केसरी बैलगाड्या शर्यतीच्या निमित्ताने बोरी परिसराचे आमचे तरुण तरफदार युवा नेते आदरणीय सुनील भाऊ चौधरी आणि आदरणीय मुन्ना पाटील दांडरेकर यांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये बैलगाड्या शर्यतीचं उत्कृष्ट असं नियोजन इथं केलं. जवळपास शंभर बैलगाड्या शर्यतीमध्ये सर्व स्पर्धक इथे समावेश झाले. त्यांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि बोरी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुण शेतकऱ्यांच्या मनामध्ये नवचैतन्याचं वातावरण तिथे निर्माण झालेलं आहे. आज आपण बघतो धुळे तालुक्यामधली पहिली परवानगी घेऊन बैलगाड्या शर्यत ही तिथं सुरुवात होते. जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव तालुक्यामध्ये असेल, पारोळा तालुक्यामध्ये असेल, अंमळनेर तालुक्यामध्ये असेल, अनेक प्रकारच्या बैलगाड्या शर्यत सुरू झाल्या. पण आमच्या इथल्या तरुण मंडळींची सुद्धा मागणी होती की बैलगाडा शर्यत सुरू झाली पाहिजे. मी शासन दरबारी पाठपुरावा केला, प्रशासनाने आम्हाला सहकार्य केले आणि आम्हाला आता परवानगी मिळालेली आहे. मग इथून पुढे धुळे तालुक्यामध्ये ज्या ज्या गावाला बैलगाड्या शर्यत ज्यांना ज्यांना घ्यायची असेल त्यांना आम्ही परवानगी मिळवून देण्यासाठी परवानगी प्रयत्न करणार आहोत. आणि ही जी स्पर्धा या सुनील भाऊ चौधरी रतनपुऱ्याचे माजी सरपंच, आदरणीय मुन्ना पाटील ढाडऱ्याचे माजी सरपंच यांनी ही स्पर्धा जी आयोजन केलं याचं रूपांतर तालुक्याच्या फार मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन, तरुण शेतकऱ्यांच्या मनामध्ये गुराढोराबरांबद्दल असलेलं प्रेम हे फार मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी या स्पर्धेमध्ये येणाऱ्या काळामध्ये पण भाग घ्यावा आणि आपल्या सर्जा राजाला या स्पर्धेमध्ये उतरवून त्यांच्यामध्ये असलेले गुण हे लोकांसमोर येऊ द्या.
आद्य बजरंग मारुती मंदिरातील महाप्रसाद भंडारा कार्यक्रमात सहा ते सात हजार भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. ललित माळी व हरीश माळी यांचा स्तुत्य उपक्रम. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरातील देवपूर परिसरात जी टी पी स्टॉप येथील आद्य बजरंग मारुती मंदिरात दरवर्षीप्रमाणे हनुमान जन्मोत्सव तरुणांनी साजरा केला. सतत दहा वर्षापासून या कार्यक्रमाचं आयोजन ललित माळी व हरीश माळी या युवकांनी भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचं दिनांक बारा एप्रिल रोजी G T P stop Agra रोडवर देवपूर इथं आयोजित केले होते. या प्रसंगी परिसरातील सुमारे सहा ते सात हजार भाविकांनी सदर महाप्रसादाचा लाभ घेतला. हजारो भाविकांनी विधिवत पूजा केली. महाप्रसादात दाल बाटी, शिरा, वांगे, बटाट्याची भाजी व मिरचीचा ठेचा देण्यात आला होता. आयोजकांनी महिलांसाठी जेवणाच्या बैठकीची स्वतंत्र बैठक केली असल्यानं सदर कार्यक्रमात परिसरातील हजारो महिलांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
नीलांजन उद्योग समूहास उद्योग भूषण सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस प्राप्त. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लोणावळा इथं झालेल्या उद्योग सन्मान पुरस्कार सोहळ्यात हा वर्षाचा उद्योगभूषण सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस हा आमच्या नीलांजन उद्योग समूहातील नीलांजन एज्युकेशन कन्सल्टन्सी या कंपनीस देण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष चित्रपट क्षेत्रातील सुप्रसिद्ध सिने अभिनेते माननीय मुश्ताक खान हे होते. त्यांच्या हस्ते नीलांजन उद्योग समूहाचे संस्थापक चेअरमन माननीय डॉक्टर पंकज साळुंके यांच्या वतीनं संचालक चैतन्य पाटील यांनी स्वीकारला. सदर पुरस्कार सोहळा लोणावळा पुणे येथील the royal hills resort इथं संपन्न झाला. सूत्रसंचालन दीपेशजी पांडे यांनी केले तर आभार देविदास नायकरी यांनी मानले.
Mister Chaitanya Patil sir, please come on the stage. The Excellence in Education Leadership Award goes to Mister Chaitanya Patil sir. The Excellence in Education Leadership Award goes to Mister Chaitanya Patil sir. Thank you so much, sir. And I want to invite Mister Sachin Mahajan sir, who is the founder and chairman of Mauli Enterprises. Mister Sachin Mahajan sir, please come on the stage. Mister Sachin Mahajan sir, please come on the stage and take this prestigious award. Mister Sachin Mahajan, the founder and chairman of Mauli Enterprises. And next, I want to invite Mister Girish Falakji. Mister Girish Falakji, please come on the stage and take this prestigious award. Mister Girish Falakji, who is the founder and chairman of Peace Soft Solution, please come on the stage.
Stop करू का?